नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर फिश कटिंगचा हा अगोदर एक व्हिडिओ बघितला असणार की ज्या मी सुरमईची फिश कटिंग केली होती आणि त्याला प्रतिसादही खूप चांगला मिळाला आहे. जवळपास 25,000 व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेले आहेत. तर आपण आपल्या रेस्टॉरंटसाठी बऱ्यापैकी मासा हा रेग्युलर बेसिसवर घेत असतो आणि सुरमई असा एक मासा आहे जो आपण घेतल्या घेतल्या मालवण बंदरावरच कटिंग करून घेतो. अगोदर सुरमई मासा हे आम्ही रेस्टॉरंटवरच कट करायचो जसं आम्हाला हवं आहे, पण आता काय होतं की त्याला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आम्ही तो तिथे कट करतो. पण इतर जे मासे आहेत जसं तुम्ही पापलेट म्हणा, बांगडे म्हणा किंवा सौंदाळे म्हणा, हे स्वतः आम्ही रेस्टॉरंटवर आणतो आणि ज्या प्रकारचं जो डिश बनवायची आहे त्या प्रकारे आपण त्याला कट करतो. तर त्यातला एक मासा असा आहे जो आपण आणतो तो आहे पापलेट. तर हा पापलेट मासा आहे, हा समुद्रातला पापलेट मासा आहे. तर तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगतो की पापलेट मासा फ्रेश आहे की नाही ना ह्या ओळखण्याची काही खुणं असतात. तर एक तर असं आहे, दाबल्यानंतर असं आहे बघा, हे जे चिकट निघालेलं आहे ना, असं चिकट त्याच्यामध्ये निघालं पाहिजे. आणि पाक आहे ते वर केल्यानंतर तुम्हाला इथे बघा हे सिल्वर सिल्वर दिसतंय ना, हे दिसलं पाहिजे. आता हे सिल्वर दिसण्यामागचं कारण काय आहे की बऱ्याच वेळी जर तो पापलेट मासा पाण्यात काढला गेलेला आहे आणि बर्फात ठेवलेला गेलेला आहे, असं वारंवार झालं ना तर हे जे सिल्वर कलर जे असतं ना ते निघून जातं. तर हे जे सिल्वर आहे त्याचा अर्थ हे आहे की तुमचा पापलेट मासा हा अतिशय फ्रेश आहे. तर आता आपण आपल्या रेस्टॉरंटला पापलेट आहे ना हे दोन प्रकारे फ्राय करतो. एक आहे ते नॉर्मल मालवणी मसाला फ्राय करतो आणि दुसरं जे आहे ते आपण स्टफ पापलेट फ्राय करतो, ते ड्युअल मसाल्यामध्ये येतं. म्हणजे ग्रीन एक मसाल्याचं वाटण बनवलं जातं आणि रेड कलरचा मसालाही त्याच्यामध्ये आपण वापरतो. तर नॉर्मल पापलेट जी कटिंग होते ते सर्वांना माहितीच आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की स्टफ पापलेटला जी कटिंग लागते ती कशा प्रकारे करायची. तर अगोदर ना ही गोष्ट आपण अगोदर विळीवर करायचो, पण आता विळी नसल्यामुळे किंवा काही टेक्नॉलॉजी अपग्रेड झाल्यामुळे आता आपण कैचीने अगोदर ही पाकं आपण दोन्ही बाजूची आहे ती काढून घेणार आहोत. त्याची पंख जी आहेत, इकडची पाखं आहेत ते आपण तसेच ठेवणार आहोत, कारण ते जेव्हा सर्व करतो ते दिसायला थोडे बरे वाटतात. आता आपल्याला पापलेट जे आहे ना ते अलगद कट करायचं आहे. तोंडाकडचा भाग आपण काढणार आहोत पण जास्त काढायचा नाही आहे. हे बघा, हे अशा प्रकारे दोन्ही बाजूने ते काढून घ्यायचं. बघा, हे आता आपण काढून घेतलेलं आहे. आता तोंडाकडचा जो भाग आहे जो आपण वापरत नाही तो तेव्हाच ओढून काढायचा.
आता स्टफ पापलेट फ्राय कसा असतो की ह्याच्या आतमध्ये आपण ग्रीन चटणी ही मॅरिनेशन जो ग्रीन चटणीचा आहे तो आपण आत भरणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला त्याला एक पॉकेट क्रिएट करायचं आहे. तर पॉकेट जेव्हा आपण क्रिएट करणार, आता ही आहे पापलेटची खालची बाजू जिथे त्याचं पोट आहे. तर पोटामध्ये ऑलरेडी एक पॉकेट क्रिएटेड असतो, त्यामुळे आपण इथनं कट करणार नाही आहोत, आपण त्याला वरून कट करायचं आहे. तर ते कट आपल्याला अलगद करायचं आहे, कारण पापलेट माशामध्ये मधला जो काटा असतो ना तो कट नाही झाला पाहिजे. तर एक चांगली धारवाली सुरी घ्यायची आहे आणि हळूच असं एक राऊंड कट आपल्याला मारायचा आहे. पण तो कट जास्त खोलगट गेला नाही पाहिजे, कारण आपल्याला त्या काट्याच्या वरच राहायचं आहे. आता त्या सुरीचं टोक हळूच आत घालायचं आणि एक क्लीन स्लिट अशी आपल्याला त्या पोटामध्ये मारायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण एक पॉकेट इथे क्रिएट केलेला आहे. बघा, हा एक मस्त असा पॉकेट क्रिएट झालेला आहे, दिसतंय तुम्हाला. आता जेव्हा आपण नॉर्मली पापलेट क्लीन करतो ना तेव्हा आपण इथे स्लिट मारतो आणि त्याच्यातनं ते काढतो. पण आता काय करणार आहोत, आपल्याकडे ह्या तोंडाचा भाग ओपन झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण बोट घालणार आहोत आणि आतलं जे भाग जे आपण वापरत नाही ते लूज करून घ्यायचं आणि पूर्ण जे ते भाग आहे ना ते आता आपल्याला हा जो पॉकेट क्रिएट केला आहे त्याच्यातनं इझिली अख्खं ते बाहेर पडणार. हे बघा, हे पूर्ण जे पापलेटमधलं जे आपण क्लीन करून घेतो ना हे पूर्ण बाहेर पडलेलं आहे. आणि आत तुम्ही आता बघाल, हे बघा, क्लीन असा एक मस्त सुंदर पॉकेट क्रिएट झालेला आहे. आता आपण ह्या बाजूला ह्याच्या पॉकेटमध्ये आपण आपला ग्रीन मसाला स्टफ करणार आहोत आणि हा डुअल मसाल्यातला पापलेट आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूला आणि वरच्या बाजूला आपण त्याला स्लिट्सही मारणार आहोत. आता ज्या बाजूला तुम्ही पॉकेट क्रिएट केलं ना त्याला स्लिट जास्त डीप मारायचे नाहीत, नाहीतर तो पापलेट आपला कट होऊन जाणार. हे बघा, अशा प्रकारे त्यांना स्लिट्स मारायचे. त्याच्याने काय होणार, जेव्हा आपण त्याला मीठ लावतो, मसाला लावतो, तो पूर्णपणे त्या पापलेटला लागणार. आता ही दुसरी बाजू जी आहे त्याला आपण थोडे डीप कट्स मारणार आहोत, मधल्या काट्यापर्यंत ते कट्स गेले पाहिजेत, कारण ह्या बाजूला आपण त्या पापलेटला आपला मालवणी रेड मसाला फ्राय जो करतो तो मसाला आपण ह्याला लावणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलात की आपण स्टफ पापलेट फ्रायचा पापलेट जो आहे तो कसा कट केला पाहिजे. एक सुंदर असा पॉकेट क्रिएट झालेला आहे, तुम्ही इथे बघताय या बाजूला. आणि हे लक्षात ठेवा, जो आपण स्लिट मारणार आहोत, मोठं पॉकेट क्रिएट करणार आहोत, ते वरच्या बाजूने करायचं आहे, खालच्या बाजूने करायचं नाही आहे. खालच्या बाजूने केलात तिकडे स्किन पातळ असते तर तो फाटला जाणार. आणि दोन्ही बाजूला आपण स्लिट मारून घेतलेले आहे, मागच्या बाजूला स्लिट हे डीप असणार आहे.
तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्याने काय होणार, जेव्हा आपण असे सुंदर सुंदर मासे आणि सुंदर सुंदर व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत आणू तर ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. Thank you.